उत्पत्ती अध्याय बारा बायबल कथा म्हणून. हारान देशात आब्राम आपल्या कुटुंबासोबत राहत होता. त्या दिवशी देवाची हाक त्याचे जीवन बदलणार होती. प्रभू आब्रामाला म्हणाला, तू आपला देश आणि आपले नातेवाईक सोडून मी दाखवीन त्या देशात जा. देवाने त्याला एक महान वचन दिले, मी तुला एक महान राष्ट्र करीन आणि तुला आशीर्वाद देईन. आब्रामने आपली पत्नी साराय आणि लोत यांच्याशी देवाचे वचन सांगितले आणि विश्वासाने प्रवासासाठी तयार झाला. ते आपली तंबू सोडून देवाने दाखवलेल्या मार्गावर पुढे निघाले. शेवटी ते कनान देशात पोहोचले. तोच देवाने वचन दिलेला देश होता. प्रभू आब्रामाला प्रगट झाला आणि म्हणाला, हा देश मी तुझ्या संततीला देईन. आब्रामने तेथे एक वेदी बांधली आणि प्रभूची उपासना केली. बेतेल आणि आय यांच्या दरम्यान आब्रामने आपला तंबू उभारला आणि प्रभूच्या नावाचा दावा केला. त्या देशात दुष्काळ पडला. आब्रामचे हृदय चिंताने भरून गेले. अन्नासाठी आब्राम आपल्या कुटुंबासह मिसर देशात गेला. प्रवासादरम्यान आब्रामने भीतीने साराईशी बोलले. ते मिसर देशात पोहोचले. तेथे त्यांचा विश्वास कसोटीला लागला. देवाच्या वचनांवर विश्वास ठेवून आब्राम पुढे चालत राहिला. प्रभू त्याच्यासोबत होता. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कृपया सबस्क्राईब करा.